आणि हिंदूंनीच हिंदू समाजाची जी काय बदनामी करावी आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी असं कारण का अशा का पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने पुरा ह्यांच्या विरुद्ध तयार केलेले अगर तुम्ही बारकाईनी त्यांच्या वकिलांची अगर माहिती अगर वाचली असते ऐकली असेल जे त्यांनी कोर्ट प्रत जे जे पुरावे हे लोकांनी सादर केले ते कुठलेही सिद्धच करू शकले नाही कोर्टामध्ये ना, को ना त्या सीडी सिद्ध करू शकले ना जे काय विटनेस उभी करू उभे केले तेही सिद्ध काय होऊ करून दिले शकले नाही म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं हिंदुत्वादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं हा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता म्हणजे देशा हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं आतंकवादाला ताकद देणं जिहादला ताकद देणं हे सर स्पष्ट चालू होतं हे आज सिद्ध झालेलं आहे सतरा वर्षांनी निकाल येतोय आरोपी सर्व निर्दोष सुटलेले त्यांचं म्हणणं असं आहे की सतरा वर्ष जे आम्ही सहन केलं त्याचं काय त्याचं आता प्रायश्चित हे सगळे ज्यांनी ज्यांनी त्यांची बदनामी केली ना त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे आयुष्याचे सतरा वर्ष उगात काय नसताना त्यांना द्यायला लागलेले आहेत हिंदू समाजाची माफी नाग रगडून मागितली पाहिजे मालेगाव मध्ये जल्लोष करताना पोलिसांनी अटकाव केला एकंदरीत त्या ठिकाणी जल्लोष करत होते फटाके फोडण्याचा प्रयत्न करत होते त्यांना ठीक आहे पोलिसांना पण कायद्या आणि सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे पण पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल पण तुम्ही एका जागे फटाके फोडत फोडायला थांबवला असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटतायत ना ते तुम्ही कधी कधी कसे थांबवणार पंधरा दिवसांपूर्वीच जे मुंबईत गेले त्यांचा निकाल लागला त्या प्रकरणामध्ये तुमच्या पुराव्या अभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आलं आता प्रकरणामध्ये पुराव्यान अभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात येते त्यामुळे पोलीस प्रशासनाची जी तपास म्हणजे तपास यंत्रणा आहे काही जणांनी असा आरोप केलाय की जाणीवपूर्वक हिंदुत्ववादी संघटना यामध्ये इन्व्हॉल्व होत्या त्यामुळे योग्य पद्धतीनं तपास करण्यात आला नाही पुरावे योग्य पद्धतीनं गोळा करण्यात आले नाही आणि त्यामुळे त्या सिद्ध करता आले हो कारण का त्यावेळीच्या काँग्रेस सरकारने त्यांना हिंदू द्वेषच करायचं होतं तर नेहमी आपण बघतो की मुस्लिम लीग ची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते पाकिस्तानची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते म्हणजे आमच्या या राष्ट्राला हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवणारे बनवण्यासाठी जेनी जेनी षडयंत्र जे करतायत गजवाय हिंद करणारे करणारे जे लोक आहेत त्यांचीच भाषा आतापर्यंत काँग्रेस आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत आणि म्हणून ते पुरावे देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरंच होते का भगवा दहशतवाद खरत होता का कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची हे जे काय षडयंत्र होतं ना ते हाणून पाडलेलं आहे नेहमी भगवा आतंकवादचं समर्थन करताय एकंदरीत त्या संदर्भात किंवा आक्रमक या एकंदरीत निर्णयाने तुमच्या म्हणण्याने जे भगवा आतंकवादाला दोष देतात किंवा त्या अनुषंगाने ना वागत नाही त्याला ना सिद्ध केलं एकंदरीत कोर्टाने कोर्टाचे जे निरीक्षण आलं पण आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो हिंदू हा कधीच आतंकवाद होऊ नये आतंकवादी होऊ शकत नाही जे आमच्या परवा आमच्या आदरणीय गृहमंत्री अमित शहा साहेबांनी पण सभागृहामध्ये तेच सांगितलं हिंदू जो आहे तो प्रामाणिक पद्धतीने आपला धर्म धर्मासाठी कधीच दुसऱ्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघत नाही आम्ही आमच्या सणासुदी साजरा करत असताना कधीही दुसऱ्यांवर दगड मारत नाही जसे मोहरम आणि अन्य मिरवणुकीच्या वेळी होतात एक अशी मिरवणूक दाखवा मोहरम किंवा ईदची ज्याच्यावर एका हिंदूंनी दगड मारले एक अशी अशी घटना दाखवा जिथे धर्मांतर एका हिंदूंनी करायचा दुसऱ्याचा प्रयत्न केलेला आहे जोर जबरदस्तीने एक अशी घटना दाखवा ना म्हणून हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या लोकांसाठी आज काळा दिवस आहे आणि म्हणून परत परत आम्ही सांगतो की जे जिहाद करणारे लोक आहेत जे लव जिहाद लँड जिहाद सारखे विष आमच्या समाजामध्ये पेरतात ना त्यांनी काहीतरी हिंदू धर्माकडून काहीतरी शिकावं तसंच आपल्या सगळ्यांचा मूळ धर्म हिंदूच आहे म्हणून या निमित्ताने परत सगळ्याच जणांनी हिंदू धर्मामध्ये यावं माहिती परमदीत सिंग म्हटलं ही त्यावेळेला या संपूर्ण जे संपूर्ण घटनेचा तपास करत होते हिंदू दहशतवाद हा शब्द पुढे आणण्यामध्ये किंवा तो त्यांचा सुद्धा एक महत्त्वाचा भाग होता आता जेव्हा या सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे परमदीप सिंग यांची चौकशी करावी बघा प्रत्येकाने ज्यानी ज्यानी हिंदू समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला ना मग काही हिंदू दहशतवाद त्याच्यामध्ये काही अधिकारी तुम्ही जसं म्हणता काही राजकीय नेते पण होते ते कुठल्या आधारावर बोलत होते मग मग आता तर दिसतंय ते त्यांनी खोट्याचाच आधार घेऊन चुकीच्या बातमींच्या चुकीच्या आधार घेऊनच आमच्या हिंदू समाजाची बदनामी करत होते मग आता प्रत्येकाने पुढे येऊन या माफी माँग मागावी या तर मग त्यांना काय शिक्षा द्यावी हे हिंदू समाजाने विचार करावा अनिल आता अनिल यांनी आहे की आता अनिल देसाई ज्या निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे लढवले म्हणजे फडकवले गेले होते